तर आता आपण आलेलो आहे दुकानामध्ये आणि आत्ता आपल्याला बंडल पॅकिंग करायची आहे, कारण की तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये, तर ज्याचं नाव आहे neetu's vlog. आणि आजची सुरुवात केलेली आहे व्लॉगला. तर माझी अशी पूजा झालेली आहे. आहे गुरुवार आणि दर गुरुवारी मी अशा प्रकारे पूजा करत असते, उंबरठ्याला हळद वगैरे लावून. अशा इथून दाखवते, हे बघा, महालक्ष्मीचा फोटो आहे आमच्या इथे फ्रंटला. पूजा झालेली आहे माझी, बघू शकता. पूजा केल्याशिवाय ना चांगलं नाही वाटत, थोडंसं छान अशा वाईब्स येतात. तर साईबाबा बघू शकता, बघू शकता. आता आपण हे मुगाला छान असे मोड आलेले आहेत, त्याचाच डोसा म्हणा किंवा चिला म्हणा, अशा प्रकारचं करून घेऊ नाश्त्यासाठी. तर एकदम बेस्ट आहे. आणि अशा प्रकारे मुलं मोड आलेले नाही खात ना, तर अशा प्रकारे जर करून दिले तर एकदम मस्तपैकी असे खातात. तर आपण आता हे अशा प्रकारे टाकून घेतलेले आहे. मूंग आहे हे छान असे स्प्राउट्स आलेले, हे टाकले. अद्रक, तुम्ही अद्रक लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर मी यामध्ये टाकणार आहे 7 ते 8 किंवा 9 ते 10 लसणाच्या कळ्या, हे 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक ते किंवा मोठा एक साईजचा, आणि हे भरपूर असा सांबार टाकून द्यायचं. मिक्सरला ग्राइंड करायचं. वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता, अगदी थोडंसं. पहिल्यांदा कांदा एक. आता हे बघा, हे मस्त असं बारीक झालेलं आहे. आता याला काढून घ्यायचं एका याच्यात, जास्त पाणीही नाही टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. यामध्ये थोडीशी धनिया पावडर हाफ टीस्पूनच्या जवळपास, जिरं पावडर, याच्यामध्ये मी थोडीशी कणिक मिसळली, म्हणजे गव्हाचं पीठ, आणि हे अशा प्रकारचं बॅटर मी इथे ठेवलेलं आहे, बघू शकता. आता हे छोटे छोटे असे टाकायचे किंवा तुम्ही मोठा सुद्धा इथे टाकू शकता, पण छोटे छोटे काढायला बरे होतात. हे बघा, अशा प्रकारे हे पलटवून घ्यायचे.
हे बघा, शिजून झालेले आहेत. असे प्लेटवर काढून घ्यायचे. तुम्ही यासोबत हिरवी चटणी बनवू शकता किंवा सॉससोबत खाल्ले तरी चालते.
इथे मुगाचा चिला म्हणू शकता याला, किंवा याचे छोटे छोटे पराठे म्हणू शकता. तर असे छोटे छोटे टाकू शकता किंवा तुम्ही मोठा साईजसुद्धा टाकून जर तुम्हाला आवडत असेल तर त्या साईजचे सुद्धा करू शकता. अशा प्रकारे आम्ही मुगाचे चिले इथे सकाळी ब्रेकफास्टला केले, नंतर दुपारी खिचडी केली, मग गेलो दुकानामध्ये आणि मग बंडल पॅकिंग वगैरे केली.
तर आता आपण आलेलो आहे दुकानामध्ये आणि आत्ता आपल्याला bundle pack करायचे आहे, कारण की माल पाठवायचा आहे अर्जंट. 2-3 दिवस माल गेलेला नाही आहे, त्यासाठी लाईट लाव भाऊ तिकडले. तर अशा प्रकारे आता आलेलो आहे आपण खाली, आता bundle pack करणार आहोत. तर चला मग, अशा प्रकारे वेळ जाते, भरपूर वेळ जाते. झाडझूड करत आहे मुलं. तर मी इथे बसलेली आहे बंडलवर, बघू शकता. पटापट bundle pack करू आणि पाठवू, कारण की बंडल पाठवायला वेळ नाही लागत, पण जे पॅकिंग राहते खुले म्हणजे अर्धे अर्धे वगैरे, त्याला भरपूर वेळ लागते. त्यामुळे चला पटापट करून घेऊ आता आपण, कारण की एक एक दोन दोन तीन तीन तास इथेच चालले जातात, मग आपलं बाकीचेही कामं राहते. चला मग.
तर आता इथे झाले होते bundle pack. नंतर मी बिलट्या बनवत होती, पण कधी कधी काय होते की बंडलही पॅक नसतात, बिलट्याही तयार नसतात, तरी दलाल लोक जे गाडीवाले असतात, जे बंडल टाकतात गॅरेजला, ते आलेच नाही आज, आणि तेव्हा तयार नसते तेव्हा येऊन जातात. असो, पण जाऊ दे, आपलं उद्याचं काम रेडी झालं आणि आता जाऊया वरती, भरपूर कामं आहेत. तर इथे व्हायच्या होत्या माझ्या कुरवड्या, त्यासाठी मी इथे गहू टाकून घेतले. पहिल्यांदा स्वच्छ धुतले, नंतर मग पाणी काढून घेतलं आणि मग दुसरं पाणी टाकून ते भिजत ठेवले. तर असंच आता मी 3 दिवस ह्या गव्हाचं जे गहू आहे भिजत ठेवणार आहे. फक्त रोजचं पाणी मी इथे चेंज करणार आहे. तर याची रेसिपी तुम्हाला चॅनलवर येईल, रेसिपी विथ नीतू या चॅनलवरती, तर नक्की बघा. तर आता आजचा आहे पहिला दिवस याचा. अशा प्रकारे भरपूर असे कामं असतात. मग दुपारी केला आराम आणि मग बघा संध्याकाळ.
आता वाजलेले आहे 5:45 आणि आभाळ म्हणजे वातावरण बघू शकता कसं झालेलं आहे, पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि मला असं वाटते पाऊस वगैरे येईल, पण छान वाटत आहे वातावरणामध्ये, छान असं.
असं वाटत आहे की भरपूर असा पाऊस येईल, वारा भरपूर सुटलेला होता. बघू शकता तुम्ही नेट किती हालत आहे आणि त्या आवाजावरून बघू शकत म्हणजे समजत असेल तुम्हाला की किती वारा चालू आहे बाहेर. आणि भरपूर असा कचरासुद्धा उडत होता, झाडं भरपूर हलत होते, भरपूर असं हवा होती. तर पण छान वाटत होतं असं बाहेर.
तर हाय, आता संध्याकाळचे वाजलेले आहे 8 आणि स्वयंपाकाचा वेळ झाला, पण पालक धुवून ठेवली मी. आता काय करू समजत नव्हतं, मग जास्त काही भूकही नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला ही सकाळसाठी पालक स्वच्छ धुवून ठेवून दिली. मग मी आता म्हणजे पाणी चांगलं निथळून गेलं की सकाळी आपण मुलांच्या टिफिनसाठी पालक पराठे किंवा मग आलू पालकची भाजीसुद्धा आणि पोळी अशा प्रकारचा टिफिन मी मुलांना देऊ शकते. त्यासाठी पालक मी धुवून ठेवली आणि आता पण थोडेसे काही पराठे करते म्हटलं, पण जास्त काही भूक नाही आहे, तर मग थोडंसंच हेल्दी असं शेवळ्या बनवून घेते. तर त्यासाठी मी इथे बघा मस्तपैकी असं काजू, पिस्ता, बदाम अशा प्रकारे कट करून ठेवले, हे बघू शकता. हे बघा, आणि थोडेसे किसमिस असेल तर किसमिस पण टाकू शकता. तर मी आता शेवळ्या बनवून घेते गोड. आमच्याकडे मुलं अशा शेवळ्या खातात किंवा मग उकडून खातात, म्हणजे थोड्याशा उकडल्या की त्यामध्ये मग चाळून टाकायच्या आणि त्यामध्ये मस्त मग असं दही, साखर, तर अशाही खातात, पण ह्या सहसा जास्त खातात. आणि असं संध्याकाळच्या वेळेस मिस्टर वगैरे नसले घरी की मग असं छोटीशी वगैरे भूक असते, कारण की 5 ते 6 वाजता काहीतरी थोडंफार खाल्लेलं असते मुलांनी, मग भूक नसते, मग त्यावेळेस अशा प्रकारे आम्ही करत असतो. तर हे बघा, एवढ्याच घेतल्या, भरपूर होतात ह्याच. आणि शेवटी गव्हापासून बनलेले आहे, त्या पौष्टिक आहेतच, बघू शकता. तर आता ह्या बनवून घेऊ आपण. गरम झालं की यामध्ये शेवळ्या टाकायच्या आणि छान अशा अगदी लो टू मिडियम फ्लेमवर चांगल्या अशा थोडंसं ना म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत किंवा अशा ब्राऊन, एकदम ब्राऊन नाही, लाईट ब्राऊन छान अशा भाजून घ्यायच्या. तुमच्याशी गोष्टी करता करता हे विसरली मी भाजायचं तुपामध्ये काजू पिस्ता वगैरे.
हे भाजायचं, त्यामुळे मी हे काढून घेते पहिले शेवया आणि काजू पिस्ता वगैरे ते भाजून घेते. तसं मी सहसा काजू पिस्ता वगैरे पहिल्यांदाच तुपामध्ये भाजून घेत असते, पण तुमच्याशी बोलता बोलता विसरून गेली.
हे असंच
नंतर मग शेवळ्या पहिल्यांदा भाजून घेतल्या आणि मग त्या काढून मग काजू पिस्ता भाजून घेतले. ते भाजलेले छान लागतात, अगदी छान असं म्हणजे खूप जास्त हाय फ्लेमवर नाही, लो फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे तुपामध्येच. नंतर मग पुन्हा शेवळ्या टाकल्या त्याच कढईमध्ये पिस्ता वगैरे काढून आणि मग थोडंसं पाणी टाकलं, अगदी थोडंसं, आणि 3 ते 4 चमचे वगैरे, आणि छान असं शिजवून घेतल्या. नंतर मग त्यामध्ये टाकायचं दूध. तर मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे जवळपास, अशा प्रकारे. आणि मग त्यामध्ये जे लागतं आपल्याला, जे काजू पिस्ता ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे. नंतर साखर आपल्या आवडीनुसार टाका आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती हे अगदी 2 ते 3 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं. विलायची पावडर टाकली आणि मस्त असं शिजू दिलं. तर पटकन होते आणि हेल्दी राहते. तोपर्यंत उकळी येतपर्यंत वगैरे इकडे आवरून घेतलं पटापट असं. तर असं फटाफट फटाफट कामं होतात. आणि इकडे आपल्या शेवळ्यासुद्धा रेडी झालेल्या आहे. गॅसवट्टा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. तर चला आता शेवळ्या खाऊन घेऊ, म्हणजे shevayachi kheer तर रेडी आहे बिलकुल. चला मग
शेवया रेडी झालेले आहेत. चल घे, खाली उतर, पहिले पहिले खाली उतर. घे त्या शेवळ्या घे, गरम आहे बघशील. चल जा हवेत जा.
तर अशा प्रकारे मी आता shevayachi kheer खात आहे आणि असा वेळ जातो, असा दिवस जातो पटापट, काही कसा वेळ जातो काही समजत नाही. आणि काय बोलू आता इथे. तुम्हाला आता माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जे पण मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. इकडे हा याची बडबड चालू आहे, गाणं म्हणणं चालू आहे आणि कारण की त्याला गरम गरम खाणं आवडत नाही, त्यामुळे नंतर मग मी बसली होती एकटी खात.
कौन सी बताइए क्या लगता है, क्या लगता है, क्या लगता है?
खूप छान झाल्या होत्या, फक्त थोडं जे आहे साखर कमी होती, पण आम्हाला जास्त गोड आवडत नाही.
कौन सा लगता
तर तुम्ही आपल्या आवडीनुसार यामध्ये साखर टाकून करू शकता आणि झटपट असं हेल्दी असं पोट भरेल अशा प्रकारचं हे shevayachi kheer खूप छान लागते.
लगता है।
छोट्या मुलांनाही तुम्ही हे देऊ शकता. 6 महिन्याच्या वरती जे खातात ना अन्न वगैरे, तर त्यांना तुम्ही हे देऊ शकता. खूप छान असं हेल्दी राहते. फक्त काजू पिस्ता हे जे टाकताना त्याची पूड करून टाकायची, ते खूप छान असे आवडीने खातात, हेल्दी असतं त्यांच्यासाठी. तर बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, bye bye, उद्या भेटूया.
Bye bye.